आपण त्याला जागरूक असलं पाहिजे आणि त्यासाठी आपण कटिबद्ध असलं पाहिजे. अशा संदर्भाचा नेते आपले आदरणीय आप्पासाहेब आहेत, म्हणून त्यात दुमत नाही. मित्र हो, तरी देखील आपण गाफील न राहता जिल्हा परिषद आहेत, नगरपालिका आहेत, पंचायत समिती आहेत, आरक्षण जे काही निघेल ते निघेल. अण्णासाहेबांनी आता सांगितलं त्यांच्या प्रस्ताविक भाषणातून की आरक्षण झालं नाही. अण्णासाहेब, मला वाटतं आरक्षण चेंज होत आहे जिल्हा परिषदचं. त्याचं कोणाला देतील, काय देतील, शेवटी उमेदवारी कोणाला दिली जातील हा विषय न ठेवता शेवटी जर संघटना वाढवायची असेल, संघटना टिकवायची असेल आणि आपल्याला जर सगळ्या तालुक्याचा विकास करून घ्यायचा असेल, मतदारसंघाचा विकास करून घ्यायचा असेल, तर मला वाटतं आप्पासाहेब.
आप्पासाहेब, आज निर्धार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. काय नेमका उद्देश होता? भविष्यात कशी रणनीती असणार?
नाही, निश्चितपणे पाचोरा आणि भडगाव तालुक्यामध्ये तालुका निहाय शिवसेना, युवासेना आणि महिला आघाडीचा निर्धार मेळावा अतिशय उत्साहात, जल्लोषात पार पडला. निर्धार मेळाव्याचं कारणच असं आहे की आता निवडणूक आयोगाने जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा नगरपालिका असतील, इन्क्लूड ग्रामपंचायती असतील, हे सगळे इलेक्शन जाहीर केल्यामुळे कुठेतरी संघटनेची बांधणी व्हावी, संघटनेने आपला आमदार निवडून आला म्हणजे आपल्या सगळ्या संस्था आल्या अशा भ्रमात न राहता त्यांचं संघटन व्हावं, त्यांचा उत्साह वाढावा, त्यांनी आपल्या सभासदांची नोंदणी वाढवावी, शिवसैनिकांची नोंदणी वाढावी, हा एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून येणाऱ्या निवडणुकांमध्ये 100% शिवसेनेचा भगवा या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघाच्या प्रत्येक संस्थेवर कसा फडकेल याचं प्लॅनिंग करण्याच्यासाठी, निर्धार करण्यासाठी या दोघही तालुक्याचे सेपरेट मेळावे आपण घेतले आणि त्या मेळाव्याला प्रचंड आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. या मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही निर्धार केला आहे, सगळ्या शिवसैनिकांनी निर्धार केला आहे की इथे भगवा फडकवून आदरणीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांना आम्ही अभिमानाने दाखवू की आमच्या दोघही तालुक्यातल्या सगळ्या संस्थांवर शिवसेनेचा भगवा फडकला आहे.